या उदाहरणामध्ये आपल्याला दोन ब्रॅकेटचा भागाकार करायला सांगितलेला आहे. मागे आपण असाच प्रश्न घेतला होता, त्या प्रश्नामध्ये आपल्याला इथं भागाकाराच्या जागी गुणाकाराचे चिन्ह आले होते, तेव्हा आपल्याला दोन ब्रॅकेटचा गुणाकार करायला सांगितला होता. इथे भागाकाराचे चिन्ह आहेत म्हणून आपल्याला इथं भागाकार करायचा आहे. पण विद्यार्थी मित्रांनो, ह्या दोन ब्रॅकेटचा भागाकार करण्याऐवजी आपण या पहिल्या ब्रॅकेटमध्ये 8 8 आणि दुसऱ्या ब्रॅकेटमध्ये 4 4 ही संख्या दोन वेळा आलेली म्हणून आपण कॉमन पद्धतीने हा प्रश्न सोडवणार आहे. आणि जेव्हा या ब्रॅकेटचे उत्तर येईल आणि या ब्रॅकेटचे उत्तर येईल तेव्हा या ब्रॅकेटच्या उत्तराने या ब्रॅकेटला भागून आपल्याला उत्तर सहजरित्या काढता येते. कसे तर बघा, या प्रश्नामध्ये या ब्रॅकेटमध्ये आपल्याला 8 8 ही संख्या दोन वेळा आलेली दिसून येते म्हणून आपण 8 ही संख्या कॉमन काढलेली आहे. या ब्रॅकेटमध्ये मग 20 आणि 12 या दोन संख्या उरतात म्हणून आपण त्या ब्रॅकेटमध्ये मांडून घेऊ. इथे वजाबाकी चिन्ह आहेत म्हणून वजाबाकी चिन्ह लिहू. 12 जशाला तसे, भागाकाराचे चिन्ह सुद्धा जशाला तसे लिहून घेऊ. या ब्रॅकेटमध्ये 4 4 ही दोन वेळा संख्या आलेली आहे म्हणून आपण 4 ही संख्या कॉमन घेऊ. त्यानंतर 10 आणि 8 या संख्या उरतात त्या ब्रॅकेटमध्ये लिहून घेऊ. वजाबाकी चिन्ह जशाला तसे लिहावं लागतात. 20 मधून 12 गेल्यानंतर उरतात 8 भागिले 4, 10 मधून 8 गेल्यानंतर उरतात 2, 8 8 होतात 64 भागिले 4 दोन्ही 8. आता या 64ने 8, 64ला या 8ने भागायचे आहेत, 8 8 होतात 64. अशा रीतीने आपल्याला उत्तर सहजरित्या काढता येते.